मी गावाचा.
मी गावाचा.
गाव माझे.
गाव माझे.
गावाचे आरोग्य चांगले ठेवणे.
गावाचे आरोग्य चांगले ठेवणे.
आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे.
आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे.
याची मला जाणीव आहे.
याची मला जाणीव आहे.
स्वच्छ गाव.
स्वच्छ गाव.
निरोगी गाव.
निरोगी गाव.
मी गावात.
मी गावात.
पाण्याची डबकी.
पाण्याची डबकी.
साचू देणार नाही.
साचू देणार नाही.
अशी डबकी.
अशी डबकी.
वेळीच बुजवेन.
वेळीच बुजवेन.
मोठ्या पाणीसाठ्यात.
मोठ्या पाणीसाठ्यात.
गप्पी मासे सोडण्यासाठी.
गप्पी मासे सोडण्यासाठी.
प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन.
खिडक्यांना.
खिडक्यांना.
डास प्रतिबंधक.
डास प्रतिबंधक.
जाळ्या बसवेन.
जाळ्या बसवेन.
झोपताना.
झोपताना.
मच्छरदाणीचा वापर करेन.
मच्छरदाणीचा वापर करेन.
डासांपासून.
डासांपासून.
खबरदारी घेण्यासाठी.
खबरदारी घेण्यासाठी.
इतरांनाही सांगेन.
इतरांनाही सांगेन.
घरातील.
घरातील.
इमारतीवरील.
इमारतीवरील.
पाण्याच्या टाक्यांना.
पाण्याच्या टाक्यांना.
व्यवस्थित झाकण असावे.
व्यवस्थित झाकण असावे.
म्हणून सर्वांना सांगेन.
म्हणून सर्वांना सांगेन.
दर आठवड्याला.
दर आठवड्याला.
घरातील पाण्याची मोठी पिंपे.
घरातील पाण्याची मोठी पिंपे.
मोकळी करेन.
मोकळी करेन.
स्वच्छ करेन.
स्वच्छ करेन.
गुरांचे गोठे.
गुरांचे गोठे.
स्वच्छ ठेवेन.
स्वच्छ ठेवेन.
हे सारे करण्यात.
हे सारे करण्यात.
माझे आणि माझ्या.
माझे आणि माझ्या.
गावाचे हित सामावले आहे.
गावाचे हित सामावले आहे.
या छोट्या छोट्या गोष्टींमुळे.
या छोट्या छोट्या गोष्टींमुळे.
डासांची पैदास थांबेल.
डासांची पैदास थांबेल.
डास आपल्याला चावणार नाहीत.
डास आपल्याला चावणार नाही.
आणि मग डासांमुळे.
आणि मग डासांमुळे.
होणारे हिवताप.
होणारे हिवताप.
डेंग्यू.
डेंग्यू.
चिकनगुनिया.
चिकनगुनिया.
जपानी मेंदूज्वरासारखे.
जपानी मेंदूज्वरासारखे.
आजारही.
आजारही.
आपल्याला होणार नाहीत.
आपल्याला होणार नाही.
गाव रोगराईपासून.
गाव रोगराईपासून.
मुक्त होणे म्हणजेच.
मुक्त होणे म्हणजेच.
गावाला.
गावाला.
आरोग्य स्वराज्य.
आरोग्य स्वराज्य.
मिळणे होय.
मिळणे होय.
आपले आरोग्य.
आपले आरोग्य.
आपल्या हाती.
आपल्या हाती.
आपण रोखू.
आपण रोखू.
रोगांच्या साथी.
रोगांच्या साथी.
जय हिंद.
जय हिंद.